नमस्कार मंडळी, Mejwaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. तर बाजारामध्ये मस्त कच्च्या कैऱ्या आलेल्या आहेत आणि त्याचपासून आपण आज चमचमीत असा कैरीचा भात बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे आपण फोडणी देणार आहोत. मी इथे भात शिजवून घेतलेला आहे, तुम्ही शिळा भात असेल त्याचाही फोडणी देऊ शकता. इथे मी एक टेबलस्पून चणा डाळ, एक टेबलस्पून उडदाची डाळ घेतलेली आहे. डाळ व्यवस्थित तेलामध्ये लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण फोडणीचा भात बनवतो त्याच पद्धतीने याला सुद्धा फोडणी द्यायची आहे. तर इथे मी एक चमचा मोहरी घालते, ए अर्धा चमचा इथे मी जिरे घालणार आहे आणि मोहरी तडतडेपर्यंत व्यवस्थित ही फ्राय करून घेऊयात. या भातामध्ये तुम्ही शेंगदाणेसुद्धा तळून घेऊ शकता. तुम्ही बघू शकतात मोहरी तडतडली आहे. आता मी कढीपत्त्याची पानं घालते, थोडंसं हिंग घालायचं आहे, हिंगामुळे छान टेस्ट येते. तुम्ही बघू शकतात उडदाची डाळ आणि चण्याची डाळ आहे ती मस्त लाल झालेली आहे. यामध्ये मी पाच हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, दोन लाल मिरच्या घालते आणि उभा चिरलेला एक कांदा मी इथे घातलेला आहे. कांदा आपल्याला लाल होईपर्यंत न फ्राय करता थोडासा शिजेपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे, म्हणजेच कांदा मऊ होईपर्यंत थोडासा शिजवायचा आहे. त्यासाठी आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ थोडं कमी घालायचं कारण भातामध्ये शिजताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे. यानंतर इथे मी एक कच्ची कैरी घेतलेली आहे, त्याची साल काढून घ्यायची आणि ती किसून घेऊयात. त्यानंतर कच्ची कैरी आहे ती दोन मिनिटं आपण फक्त फ्राय करून घ्यायची आहे, खूप जास्त वेळ याला फ्राय करायचं नाही. यामध्ये थोडीशी हळद घालते मी. हे सगळं आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. तर इथे थोडंसं ड्राय पडल्यामुळे मी थोडं तेल वापरते, तुम्ही पाण्याचा शिपका दिला तरीसुद्धा चालू शकेल. एक मिनिटभर हे परतून झालं की यामध्ये शिजवून घेतलेला आपण भात घालणार आहोत. इथे तुम्ही कोणताही राईस वापरू शकता, मोकळा आणि सुटसुटीत व्हावा यासाठी मी थोडासा जो आपण बिर्याणी बनवतो तो राईस वापरला आहे. तर आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. भात खालीवर करताना थोडा हलक्या हाताने, म्हणजे राईस आहे तो अख्खा राहील, तुटला जाणार नाही. तर एक ते दोन मिनटं हे परतून झालं की आपला भात तयार आहे. वरतून मस्त भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने कच्च्या कैरीचा चमचमीत असा भात बनवून बघा, खूप टेस्टी होतो. बाजारात कच्च्या कैऱ्या अवेलेबल आहेत तोपर्यंतच कैरीचा आस्वाद घ्या. तुम्हीसुद्धा या पद्धतीने कच्च्या कैरीचा भात नक्की बनवून बघा, कसा होतो ते कमेंटमध्ये कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.